मग हा गाव कुठं चिंता नाहीत काय मग आता जाता ते काय ते नैसर्गिक आता काय हुंबलच झाली ना आमच्या पुढे भीती माग त्यांनी एकदा कंडालता ना त्यांना आमच्यावर हल्ला नाही केला आमचे डोके फोडे पैडे वर धुऱ्या करून ती भीतीकडे मग आता मराठी आता सोपे नाहीत आमच्या आई बहिणीला आणल्यावर आम्ही गप नसतो बसत आता आम्ही शांततेच कर केलं की नाही आता शांततेत तुम्ही आता जाताना रस्त्याने अनेक डोंगरांची तपासणी करताय अनेक शेत बघताय ते कशासाठी येतात आता डोंगर काय सारी बघतात ते काय सांगायसारखं नाही गावात काय आता इतकी करोडो नाही जाणार आहेत हे भिताड्याचे अडून बसू नये म्हणून आपलं डोंगराच्या कडेला आपला आम्ही आमचं आमची चालली अवस्था ते एवढ्याच इ आता काय करावं आमचं ओळख नाही काही सगळ्या मुंबईतल्या जे महानगरपालिका आहेत जिल्ह्या जिल्ह्यातल्या ज्या महानगरपालिका आहेत त्यांनी सगळे टॉयलेट पुरवले पाहिजेत आणि मुख्यमंत्र्याला गृहमंत्री साहेबाला फडणवीस साहेबांना विनंती की महानगरपालिकेच्या नगरपालिकेचे जे टॉयलेट आहेत ते आमच्या रॅलीत द्या सहकार्य करा तुम्हाला खाण्यापिण्याची चिंता नाहीये तुम्हाला गाड्याची चिंता नाहीये तुम्हाला पेट्रोल डिझेलची चिंता नाही तुम्हाला एकच चिंता आहे आणि सरकारला त्याची चिंता आहे मग हा चिंता नाही काय मग आता ते काय ते नाही आता काय उंबलच झाली ना आमच्या पुढे भीती बर ते प्रचंड संख्येने आहेत त्याच्यामुळे आम्हाला डोंगरावर मुक्काम केल्याशिवाय शिवार्यच नाही गावात मुक्काम करून जमत नाही त्यामुळे सरकारनं सगळे टॉयलेट द्यावेत शांततेत रॅली येऊ द्यावी सगळे वाहन ट्रॅक्टर ते पण येऊन दिले पाहिजेत काय त्यांना काय आम्ही काय दगड आणलेले नाही त्यात काठ्या नाहीत काही नाहीत अन्नधान्य आमचे कपडे आहेत त्याच्यात शांततेत आम्हालाही बसून द्यावं त्यांनी एक हजार हलग्या घेऊन चाललेल्या आहेत एक हजार हलग्या बुक झालेल्या आहेत तुमच्या पूर्ण असं गावच्या गाव सोबत गावाच्या गाव सोबत चालणार आहेत गावागावात मराठी राहणार नाही आहेत गणेश मंडळाचे ढोलीबाजी येतं लय जेव्हा येतात कबड्डी खेळणारे येतं खो खो खेळणार आहेत कीर्तनकार आहेत शिवशा आहेत भारुड करणारे येतं जनजागरण करणार आहेत आमचे पारंपारिक जे मराठ्यांचे शेतकऱ्यांचे जे खेळ आहेत ते सगळे सोबत आहेत आम्हाला टाइमपास म्हणून पाहिजे आणि आम्हाला खाय प्यायला जे लागतंय ते आम्ही सोबत साधन सगळे घ्यायला आहे सगळं बाजरीचं पीठ अर्धा कुंटल एका माणसाला जळवूनच नेणार जळूनच नाही येतो लफड करत बसायचं वाटाने चूल पेरी लगेच सुरू दानका खायचं प्यायचं रटून केलं रटून झोपायचं ते काय मागं पुढं बघायचं नाही आता आता मराठी घरी थांबत नाहीत मी तर अव लोक बोंड फुटलं कापसाचं लगेच यायची देत एक एक फुटलं तरी लगेच टुपकून यायची देत कापसा फुटून द्यायत लोक हरभऱ्याला पाणी देऊन ठेवले आता हरभरा एका पाण्यावर सुद्धा येतो उसाला डबल डबल पाण्यावर राहिलेत वापसा व्हायला तरी बी त्यांना म्हणलं काम घ्या काही काही शेतकरी डबल डबलच पण द्यायला लागली ते म्हणजे माघरी दोन चार महिने वापसा नाही झाला पाहिजे त्याच्यात म्हणजे घावाला इतके पाणी द्यायला लागले हे खोटं नाही अवघ्या ट्रक की तुम्ही आम्हाला अपेक्षित होतं लोकांनी ट्रकच आणल्या दादा लांब लांब त्याच्यात पाचशे माणसं बसते एका ट्रक अशी व्यवस्था केल्या तुमचं हे सगळं प्लॅनिंग बघून असं वाटतं की तुम्ही हे फार छोटं आंदोलन नाही करणार आहात नाही करणार मग आम्ही कोण खोटं सांगितलं सरकारला म्हणूनच सांगतो तुम्ही प्रत्येक वेळेस मराठा अपमान नका करू म्हणूनच सांगतो तुम्ही आंदोलन गांभीर्यानं घ्या तुम्ही कोणाचं ऐकत असताना काही होत नाही काही होत नाही ते कोण सांगत तुम्हाला ते बाब चढलेलं असत